नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आज आपला पक्षी हा जवळजवळ 15 दिवसाचा होऊन गेला आहे. तर मित्रांनो, याचे 2 लसीकरण झालेले आहेत, एक लासोटा आणि एक गंभोरा, असे 7 आणि 14 दिवसानंतरचे जे 2 आहेत लसीकरण ते आपण केलेले आहेत मित्रांनो. आणि आपण 600 मादी ह्या बॅचला आपण टाकलेली मित्रांनो. तर त्यापैकी एक 25च्या आसपास मर झाली आणि 575 मादी एकदम फ्रेश आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर ह्यावेळेस आपण मिक्स माल नाही टाकलेला, कारण आपल्याला मादीची जास्त मागणी आहे आणि मादीसाठीच फोन येत असतात आपल्याला. तर पहा मित्रांनो, कोणाला जर पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करावा. Kartik Poultry Farm, Madevadgaon, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी. तर आपली मादी मित्रांनो कावेरी जातीची आहे, अंड्यासाठी एक नंबर आहे मित्रांनो, निरोगी आहे आणि मटणासाठी सुद्धा चव एकदम खास आहे. तर पहा, कोणाला घ्यायची असेल तर जरूर संपर्क करावा. आणि आपण कुठेही पोहोच देत नाही, एक जवळ 25-30 किलोमीटरच्या आसपास शक्य आहे, पण बाकी ठिकाणी आपण पोहोच देत नाही. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी येऊन घेऊन जावे. धन्यवाद.